तर नमस्कार मित्रांनो, या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझे सगळे Fish pond दाखवणार आहेत आणि त्यात कुठले कुठले मासे आहेत ते सुद्धा दाखवणार आहेत. आज या फिश पॉन्डमध्ये मी ठेवलेत Koi Fish आणि व्हाईट कलरचे शार्क. तर यात आता तुम्ही बघू शकता यात Koi Fish. आता मी तुम्हाला माझा दुसरावाला बी Fish pond दाखवतो. तर या फिश पॉन्डमध्ये हा माझा दुसरावाला Fish pond आहे. तर मी ह्याच्यामध्ये ठेवले आहे खूप सारे गप्पी फिश आहेत, प्लॅटी फिश आहेत आणि मोळी फिश आहेत. आणि ह्याच्यातसुद्धा मी खूप सारे प्लांट्स लावलेत आणि त्याची आता तुम्ही बघू शकता किती प्रमाणात वाढ झाली आहे. तर यात मी water lettuce, water poppy, pennywort आणि अझोला, डकवीड याच्यासारखे प्लांट्स लावले. तर तुम्ही बघू शकता त्यांची किती खूप सारी वाढ झाली आहे. आता मी थोडं पाणी भरतो आहे पॉन्डमध्ये. तर तुम्ही आता अझोला बघू शकता, अझोला किती ग्रो झाला आहे. म्हणजे भरपूर प्रमाणात पॉन्डमध्ये वाढ झाली आहे या अझोलाची आणि खूप फास्टली ग्रो होतं. आता अझोला, डकवीड्स आणि वॉटर लेक्टस हे सुद्धा जामच ग्रो होतं, पटकन एरिया कवर करून घेतो. तर हा अजून एक माझ्याकडे Fish pond आहे, मतलब माझ्या त्या साईडलाच Fish pond आहे हा सुद्धा एक. आणि ह्याच्यात मी फक्त प्लांट्स ठेवले आहेत. तर तुम्ही इथे वॉटर लेक्टस बघू शकता किती वाढ झाली आहे ह्याच्यात. आणि हे बादली, तर ह्यात मी वॉटर लिली लावले, तो मेन प्लांट आहे. मी तो ऑनलाईन परचेस केलेला वॉटर लिलीचा ब्लूम, म्हणजे कंद काय येतं असं छोटंसं, त्याने हा वॉटर लिली ग्रो झाला आहे. भरपूर टाईम गेले ग्रो व्हायला, कारण थंडीचं सीझन आहे ना, याच्यात बहुतेक वॉटर लिली आहे ना ते ग्रो नाही होत नीट. आणि ह्याच्यात वॉटर पॉपीसुद्धा लावलेला आहे, वेगळा काढून ठेवलेला मी, कारण त्या Koi Fish पॉन्डमध्ये टाकलेला, त्याच्यामुळे जे Koi Fish होते ना यातली एकसारखी माती उकरत होते, म्हणून याला वेगळं काढून ठेवलं. त्यामुळे कोई फिशचं पाणी होतं ना कोई फिश पॉन्डचं, ते भरपूर प्रमाणात खदूळ झालेलं. तर चला या ब्लॉगमध्ये एवढंच. आता मी मिळतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.